नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर कविता जिचं नाव आहे गवतफुला रे गवतफुला. ही कविता इयत्ता सहावीच्या पुस्तकातील आहे. चला तर मग या कवितेला तालबद्ध करूया. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. ला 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 ला. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला. पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. ला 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 ला. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती. निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, कळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, कळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुणी गेले रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुणी गेले रे. ला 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 ला. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा रहावे विसरुनी शाळा घर सारे. तुझ्या संगती सदा रहावे विसरुनी शाळा घर सारे. ला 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 ला. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. रंग रंगुल्या साण साणुल्या गवतफुला रे गवतफुला. रंग रंगुल्या साण साणुल्या गवतफुला रे गवतफुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. ला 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 ला. कवी आहेत इंदिरा संत.